मंडळी, जर तुम्ही आजचे कलेक्शन बघितले ना तर खूपच सुंदर आहे. म्हणजे व्यवसाय आपण कसा वाढवू शकतो असे काहीतरी वेगळे कलेक्शन ठेवून. म्हणजे काय असतं ना, बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट झालेला असतो पण नेमकं त्यांना कळत नाही की व्यवसायात काय आपण नवीन कलेक्शन ऍड करू शकतो, त्याच्यात आपण बेनिफिट कसं कमवू शकतो. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर आहे व्हिडिओमध्ये. तर चला आपण व्हिडिओकडे वळूया की नेमकं काय आहे आजच्या जे कलेक्शन आणलंय मी तुमच्यासाठी खूपच सुंदर लेटेस्ट आणि ट्रेंडिंग आणि तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे. तर पहिलेच तुम्ही कलेक्शन बघत आहात तर ग्रीन आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. म्हणजे की वेअर केल्यानंतर नक्कीच तुम्हाला चार महिला विचारणार आहेत की हे कलेक्शन तुम्ही कुठून आणलेलं आहे. या ठिकाणी खूपच छान छान कलेक्शन आपल्याला मिळत असतात. एवढंच आहे की आपल्याला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे. पुढचं तुम्ही बघू शकता प्रिंटेड मध्ये आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये. जर तुमचा व्यवसाय कमी वेळेत मोठा करायचा असेल तर हे कलेक्शन नक्कीच ऍड करा. म्हणजे बघा असे काहीतरी कलेक्शन ठेवा की कस्टमर आल्यानंतर म्हटले पाहिजे की इथे काहीतरी युनिक आणि वेगळे कलेक्शन आम्हाला मिळाले आहेत. जर तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये यायचं असेल, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला यायचे आणि सरळ तुम्हाला अजमेरा फॅशन दिसणारच आहे. इथे लाईट कलर असो, डार्क कलर असो आणि मेन म्हणजे काही इथे हे सेक्शन जे आहे ना, म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता सेक्शन मध्ये वेगवेगळे डिझाईन पॅटर्न जे शोरूम मध्ये चालत असतात, शोरूम वाले जे ठेवतात ना कलेक्शन, ज्याच्यात डबल मार्जिन ते कमवत असतात. तसंच जर तुम्हाला डबल मार्जिन मध्ये आपलं सेल वाढवायचा असेल तर हे कलेक्शन तुम्ही नक्की ऍड करू शकता. जसं मी तुम्हाला मगाशीच म्हटली की आपला सेल कसा वाढेल किंवा आपण कस्टमरसोबत डील कसं करू, या सर्व प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसं तुम्ही बघू शकता असे सुंदरसे याच्यामध्ये टसल्स दिलेला आहे आणि ही जी डिझाईन्स आहे ना, म्हणजे अजरक प्रिंट म्हणतात, नक्कीच महिलांना तर माहितीच असतं आणि आपल्यापेक्षा कस्टमर जास्त हुशार असतात. दुकानदारापेक्षा जे कस्टमर येणार आहे ते दहा दुकान फिरून नंतर ते आपल्या दुकानात येत असतं, म्हणून त्याला बऱ्याच गोष्टींचं माहिती असते. म्हणजे काय असतं ना, ते आपल्याला जास्त गुंतवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या बोलण्यात गुंतवू नका. कारण काय, तुम्ही एक व्यापारी आहात, तुम्ही एक व्यवसाय करणारे व्यक्ती आहात, तुम्हाला माहिती कुठल्याही प्रकारचा कस्टमर आला किंवा कुठलीही व्यक्ती आपल्या दुकानात आली तर त्यांच्या समोर जाण्याची आपल्यात हिंमत हवी असते. कारण ते काय असतं ना, दहा दुकान फिरल्यानंतर त्यांच्या जास्त ऍडव्हान्सपणा आलेला असतो. मग ते काय म्हणतात, अरे त्या दुकानात तर अशी प्राइस होती, त्या दुकानात तर आम्ही अशी रेंज बघितली. तर त्यांच्या बोलण्यात न येता तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स त्यांच्यासोबत सांगा. म्हणजे की काय असतं ना, तेव्हाच तुमची एक ओळख होईल की नाही खरंच इथे जे कलेक्शन आम्ही बघत आहेत रेंज वाईज क्वालिटी वाईज एक नंबर आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ग्रीन कलर आहे आणि त्याचे तुम्हाला जे आपण येलो कलर कॉम्बिनेशन म्हणू शकतो आणि प्रिंट बघू शकतो, खूपच सुंदर आहे. अशा कॉम्बिनेशनच्या जर साड्या आपण वेअर केल्या ना तर म्हणजे ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि बऱ्याच लोकांना कॉन्ट्रास्ट मध्ये वेअर केले नी ती साडी तर खूप सुंदर दिसते आणि म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं आणि प्रत्येक महिलेला वाटतं की आम्ही काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे, काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे, म्हणून असे कॉम्बिनेशन वेअर करायला. आणि मेन तर अशी गोष्ट आहे की प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने जगायला आवडत असतं, म्हणून ते आपल्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी वेअर करत असतात. चला अजून एकदा तुम्हाला मी पुढचं कलेक्शन दाखवते. अगदी सॉफ्ट आणि सुंदर, वजनाने हेवी आणि स्वस्त प्रीमियम क्वालिटी तुम्हाला ही साडी सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. बघा आता काय आहे, लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे तर मोस्टली आहेरांमध्ये प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जास्त दिलं जातं आणि म्हणजे आपण म्हणतो ना एक दोन नाही तर जवळजवळ आपल्याकडे पाचशे ते हजार साड्या वाटण्यात सुद्धा येतात. कारण आहेरांच्या हिशोबाने काय असतं कलेक्शन, देवाणघेवाणसाठी जर कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला देणे घेण्यासाठी सुद्धा साड्या या ठिकाणी मिळत असतात. होलसेल प्राइस मध्ये मिळाल्या तर सगळ्यांनाच आवडणार आहे, कारण आपण रिटेलमध्ये जातो तर आपल्याला म्हणजे पैसे जास्त द्यावे लागतात. जर तुम्हाला होलसेलमध्ये सगळे कलेक्शन घ्यायचे असतील तर अजमेरा फॅशन हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात अगदी सुंदर आहे. याच्यावर तुम्हाला जे आहे ना आपण म्हणतो की कलमकारी प्रिंट आहे, हे बघा या ठिकाणी तुम्हाला असे पण प्रिंट सुद्धा मिळणार आहे. जर तुमचं दुकान आहे ना आणि तुम्हाला स्टार्टिंग जर करायचं असेल तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट असतील, वेगवेगळ्या क्वालिटी असतील, वेगळ्या रेंज असतील आणि मेन तर म्हणजे दुकान नसलं म्हणजे की त्याच्यात आपल्या लो पासून हाय पर्यंत सगळ्या रेंज आणि सगळ्या व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण की कुठलाही कस्टमर कुठलीही व्हरायटीज आपल्याकडून मागू शकतो तर त्याला आपण पटकन देण्याची हिंमत सुद्धा करू शकतो. नक्कीच जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.